Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
गेल्या 5 वर्षात केलेल्या विकास कामामुळे माढा लोकसभा मतदारसंघातील मतदारांचा भाजपवर प्रचंड विश्वास आहे. लोकसभा मतदारसंघातील जिव्हाळ्याचा पाण्याचा प्रश्न मार्गी लावल्याने भाजपचे उमेदवार खासदार रणजितसिंह निंबाळकर यांचा 2 लाखांच्या मताधिक्याने विजय होणार असल्याचा विश्वास भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांनी व्यक्त केला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीच्या कोर कमिटी व चुनाव प्रबंधक समिती यांची बैठक सांगोल्यात पार पडली आहे. यावेळी भाजपचे उत्तर मंडल अध्यक्ष अतुल पवार, दक्षिण मंडल अध्यक्ष दुर्योधन हिप्परकर, शिवाजीराव गायकवाड, संभाजी आलदर, नवनाथ पवार, डॉक्टर जयंत केदार, शीतल लादे, विजय इंगोले, माढा लोकसभा विस्तारक अनंत राऊत, सांगोला विस्तारक हनुमंत करचे यांच्यासह कोर कमिटी व चुनाव प्रबंधक समिती सदस्य उपस्थित होते. यावेळी भाजप पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत म्हणाले की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार हे सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय घेण्याचं काम करतायत. त्यामुळं सामान्य मतदारांचा भाजपवर विश्वास आहे ही की हाच पक्ष देशाला जगातील महासत्ता बनवू शकतो. खासदार रणजितसिंह निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मतदारांनी दाखवलेला उत्साह भाजपला बळ देणार आहे. खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी टेंभू योजनेमध्ये मान नदीचा समावेश केला. म्हैसाळ योजनेतून कोरडा व अप्रुका नदीवरील सर्व बंधारे भरून दिले. तसेच वंचित गावांचा टेंभू व म्हैसाळ योजनेमध्ये समावेश करून नीरा देवधरच्या प्रकल्पासाठी 950 कोटी रुपयांची तरतूदही केली. याचा फायदा कायम दुष्काळी असणाऱ्या फलटण, सांगोला, मान खटाव, माढा, करमाळा, माळशिरस तालुक्यातील 50,000 हेक्टर क्षेत्राला होणार आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत मतदारसंघातील पाण्याचा प्रश्न शिल्लक ठेवणार नसल्याचा मतदारांना त्यांनी शब्द दिला होता. अपेक्षेप्रमाणे मतदारांना दिलेला शब्द खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी पाळलाय. जलजीवन मिशन, शौचालय, हर घर जल, पंतप्रधान आवास योजना, महिला सशक्तीकरण, उज्ज्वला गॅस योजना राबवून मोदींनी गरिबांचं कल्याण केलंय. लोकसभा मतदारसंघात भाजपची उत्तम संघटनात्मक बांधणी करत विकासाचा अजेंडा डोळ्यासमोर ठेवून भाजप कार्य करत असून लोकसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार खासदार रणजितसिंह निंबाळकर यांचा 2 लाखांच्या मतांनी विजय होणार असल्याचा विश्वास भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांनी व्यक्त केला आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.